नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत आणि फिटमेंट फॅक्टरमध्ये होणार बदल, DAसह इतर भत्तेही वाढणार, अशी मोठी अपडेट पुढे आलेली आहे. या अपडेटविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून देशात आठवा वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्र सरकार आठव्या वेतन आयोग कधी स्थापन करणार याची बेसबरीपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना उत्सुकता आहे. मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या काळात 2014मध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता. त्याला आता 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली आहे. आठवा वेतन आयोग कधी स्थापन होणार पहा मित्रांनो. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की केंद्र सरकार आगामी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करू शकते. मात्र सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. तथापि केंद्रीय कर्मचारी आणि कामगार संघटनांनी या नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी दृष्टिकोन स्वीकारलेला आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये होणार बदल. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संभाव्य वेतनवाढीबाबत कोणतेही भाकीत करणे अकाली ठरेल. National Council of Joint Consultative Machinery Secretary Shivgopal Mishra यांनी सूचित केले आहे. तरी आगामी वेतन आयोग किमान 2.86च्या फिटमेंट देऊ शकतो. सरकारने यास मान्यता दिल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयावरून 186 टक्क्यांनी वाढून 51,480 रुपये होऊ शकते, जी एक मोठी वाढ आहे. याशिवाय महागाई भत्त्यासह कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या भत्त्यांमध्येही कपात केली जाईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगार रचनेचा आढावा घेण्यासाठी आणि त्यात बदल सुचवण्यासाठी सरकारने वेतन आयोग स्थापन केल्याचे दिसत आहे. 10 लक्षाहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनर्सना परस्पर दिलासा मिळेल. मित्रांनो, 28 फेब्रुवारी रोजी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सातव्या वेतन आयोगाची स्थापना केली याचा अभिमान आहे. त्यांनी 19 नोव्हेंबर 2015 रोजी आपला अहवाल सादर केला होता आणि सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी ह्या 1 जानेवारीपासून लागू झालेल्या होत्या. या पद्धतीनुसार मित्रांनो, आठव्या केंद्रीय वेतन आयोग साधारणपणे 1 जानेवारी 2026 पासून लागू झाला पाहिजे. यामुळे केंद्र सरकारच्या 10 लाखाहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.